Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची वार्ता आहे. आनंदाची वार्ता अशी की IBPSने रात्री मध्यरात्रीनंतर हे आपले हॉल तिकीट डाउनलोड केलेले आहेत आणि आपल्या सर्वांसाठी डाउनलोड या हॉल तिकीटची साईट सुद्धा दिलेली आहे. आणि हे जे हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट एका मिनिटात कसं डाउनलोड करायचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बघा या व्हिडिओच्या माध्यमातून हॉल तिकीट डाउनलोड कसे करायचे ते आपल्या मोबाईलवरती.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आपले हॉल तिकीट आलेले आहेत आणि हॉल तिकीट आपल्याला या ठिकाणी क्रोमवरती गेल्यानंतर आपल्याला ही जी साईट आहे ibpsonline.ibps.in, या साईटवरती गेल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस ओपन होईल आणि यानंतर इंटरफेस ओपन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्व दिसतं. या ठिकाणी बघा, इथे या ठिकाणी आपल्याला इथे दिसत आहे, इथे आपल्याला ही लँग्वेज या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. इंग्लिश आपण केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन टाकायचं आहे. रजिस्ट्रेशन टाकू आपण या ठिकाणी. बघा, रजिस्ट्रेशन टाकल्यानंतर आपण या ठिकाणी आता पासवर्ड टाकणार आहोत. जो मॅसेजमध्ये आपल्याला पासवर्ड आलेला आहे तो पासवर्ड आपण या ठिकाणी टाकू, म्हणजे त्यानुसार आपल्याला हॉल तिकीट डाउनलोड करायला मदत होईल. या ठिकाणी आपल्याला डाउनलोड करायचे आहे हॉल तिकीट. या ठिकाणी आपल्याला जो आपला कॅप्चा दिलेला आहे तो या कॅप्चा या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे, 95WK2. नंतर कॅप्चा टाका G5 G5 WK2 WK2 आपण कॅप्चा टाकलेला आहे आणि यानंतर आपल्याला लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर हे आपल्याला हॉल तिकीट या ठिकाणी आलेलं आहे. हॉल तिकीटमध्ये आपल्याला आपली शिफ्टसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायची आहे, ज्यानुसार ही शिफ्ट जी आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पहिल्या शिफ्टमध्ये हा पेपर आहे. त्यानंतर या ठिकाणी सेंटरसुद्धा दिलेला आहे आणि इथे फोटो तुम्हाला लावायचा आहे, सोबत फोटोसुद्धा घेऊन जायचा आहे. या ठिकाणी आपलं पूर्ण नाव आहे, या ठिकाणी तुमचं सेंटर आहे यानुसार. आणि समोर जर आपण गेलं तर पुन्हा या ठिकाणी महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्याला या ठिकाणी स्वतः थंब लावायचा आहे, नंतर याचं आपले सिग्नेचर आहे आणि आपला इथं जे इन्व्हेस्टिगेटर असतात त्यांच्यानुसार यांची साईनसुद्धा या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीने आपले हे हॉल तिकीट आपल्याला डाउनलोड करता येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर सर्व विद्यार्थ्यांना जे पहिली शिफ्ट आहे त्यांच्यासाठी सर्वांना आनंदाची बातमी आहे आणि सर्वांसाठी पुढील ही जी परीक्षा होणार आहे यासाठी सर्वांना शुभेच्छा.